Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, अनुदान. ज्या रिकव्हरी प्रमाणे ऊसाचे भाव द्यायला पाहिजे होते त्यामध्ये कंचेश्वरनं अगदी कमी भाव दिलेला आहे. कंचेश्वरमध्ये इथेनॉल प्लांट आहे, को जनरेशन आहे, अनेक उपपदार्थ ज्या इथेनॉल कंचेश्वरमध्ये तयार होतात, पण कंचेश्वरनं फक्त 2100 भाव दिलेला आहे. इतर कारखाने ज्याप्रमाणे भाव दिले त्याप्रमाणे भाव देत नाहीत. या ठिकाणी आंबेडकर कारखान्याने 2500 भाव दिलेला आहे, भाऊसाहेब बिरादारने 2500 भाव दिलेला आहे. फक्त 2100 भाव देऊन शेतकऱ्याची तोंडं पुसलेली आहेत. म्हणजे माझं म्हणणं आहे की कंचेश्वर कारखान्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या हंगामामध्ये आम्हाला 2700 भाव दिला पाहिजे आणि पाठीमागील 400 रुपये असे एकंदरीत 2500 रुपये. त्याचबरोबर कारखानदाराची, आमची आणि शेतकऱ्याची मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी एक बैठक लावून एकंदरीत ज्या उतारास गेल्या वर्षी साकाराचा उतार होता त्या पद्धतीने आम्हाला उसाचे भाव मिळाले पाहिजे. पीक विमा काय काय 2020चा पीक विमा आहे, तो पीक विमा मिळालेला नाही. त्याचबरोबर खरीप अनुदान काही भागात मिळालेलं आहे, काही भागात मिळालेलं नाही. खूप मोठा प्रश्न आहे. सगळीकडे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. सगळीकडे अतिवृष्टी झाल्यामुळे जिल्हा हा पूर्णपणे जलमय झालेला आहे. आणि या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यामध्ये खरीप जे अनुदान आहे महाराष्ट्र शासनानं, शिंदे सरकारनं लवकरात लवकर तात्काळ ती द्यावं. मी आज विनंती करतो. आज पालकमंत्री, आज आम्ही निवेदन दिलं आम्ही माननीय RD साहेबांना. त्यांनी आमचा पाठपुरावा करतो असं त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या ज्या ज्या मागण्या आहेत, तुमचं खरीप अनुदान असेल किंवा तुमचा ऊसाच्या संदर्भात बैठक लावतो असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आमची पुढची भूमिका असेल, जर समजा भाव देत नसतील किंवा बैठक लावत नसतील तर याही पेक्षा मोठं आम्ही आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेणार आहोत.
पुढची भूमिका काय?
कारण जिल्ह्यामधले संपूर्ण जे साखर कारखाने आहेत त्या कारखानदाराने आणि मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी शेतकरी संघटनावर शेतकऱ्यांनी ह्या सगळ्यांची एक बैठक लावून जर समजा तुम्ही वेळोवेळी आम्हाला जर काय भाव आम्हाला जर समजा बैठक लावून जर हा तोडगा काढत नसेल तर उग्र आंदोलन केलं जाईल, पण ते सगळं सनदशीर मार्गाने आंदोलन केलं जाईल.
नाव सांगा तुमचं.
मी अरविंद घोडके, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष. आज मी जवळपास 20 वर्ष काम करतोय.
ठीक आहे.
उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, अनुदान.
अनुदान, उसाला भाव 2700 द्या, 2700. चालू उसाला, चालू उसाला, चालू उसाला, उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, खरीप अनुदान. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा. चालू खरीप विमा, चालू खरीप विमा, चालू खरीप विमा. उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव, उसाला भाव. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
बाईट द्या तुम्ही, बाईट लवकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.